जय शिवराय मित्रांनो, शहाजी राजांनी ज्या स्वराज्याचं स्वप्न बघितलं, शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं आणि संभाजी राजांनी जे स्वराज्य टिकवलं, त्या स्वराज्याची जिम्मेदारी ही पुढे राजाराम महाराजांवरती येते आणि त्यांना साथ देणारे असतात कित्येक सारे बलाढ्य वीर मावळे, म्हणजे संताजी घोरपडे, धनाजी जाधव असले वीर मावळे. आणि मित्रांनो, जेव्हा संभाजी महाराजांचा मृत्यू होतो, तेच संताजी घोरपडे औरंगजेबाच्या लाखोच्या छावणीमध्ये घुसून त्याचे तंबूचे कळस कापता. हेच संताजी घोरपडे जो जुल्फिकार खान रायगड किल्ल्याला वेढा देऊन बसलेला होता, त्याचा वेढा मोडण्याचा प्रयत्न करतात, त्याचे 5 हत्ती सुद्धा घेऊन येतात. हेच संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्या जर कधी शौर्यगाथा बघितला तर या कित्येक साऱ्या आपल्याला बघायला मिळतात. असं म्हटलं जातं की मोगलांमध्ये असा एकही सरदार नव्हता की ज्यांना संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवांनी पराभूत केलेलं नव्हतं म्हणून. तर मित्रांनो, अशा संताजी घोरपड्यांची आपण शौर्यगाथा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी औरंगजेबाचा सरदार म्हणजे सर्जा खान याचा पराभव केला, ते आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर याची जी लिंक आहे ती आपल्या मित्रमंडळींना सुद्धा नक्कीच पाठवायची आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, सर्जा खान म्हणजेच आदिलशहाचा सरदार, परंतु जेव्हा औरंगजेब हा आदिलशाही संपवतो तर हाच सर्जा खान औरंगजेबाचा सरदार बनतो. मित्रांनो, हाच सर्जा खान जेव्हा प्रतापगडावरती प्रतापगड जिंकण्यासाठी चालून जातो तर मित्रांनो त्याला अडवण्यासाठी हंबीरराव मोहिते आणि आपल्या निवडक मावळांसोबत ह्याच सर्जा खान रस्त्यामध्ये अडवता आणि तिथं मित्रांनो घनघोर युद्ध होतं. आणि मित्रांनो, त्या युद्धामध्ये हंबीरराव मोहिते आपल्या पराक्रमाची शर्त करता आणि त्यावेळेस सर्जा खानाचा मोठ्या प्रमाणामध्ये पराभव करता. परंतु मित्रांनो, स्वराज्याचं मराठ्याचं दुर्दैव असं की शेवटच्या टप्प्यामध्ये एक तोफेचा गोळा येतो आणि हंबीरराव मोहिते हे बघता आणि आपल्या छातीवरती तो तोफेचा गोळा घेता आणि आपलं सर्वोच्च बलिदान हे स्वराज्यासाठी अर्पण करता. मित्रांनो, हाच सर्जा खान याचीच पुढे गाठ होती ती म्हणजे संताजी घोरपड्यांसोबत आणि तेच कशा पद्धतीने सर्जा खानाला आपले गुडघे टेकायला भाग पडतात ते आता आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. मित्रांनो, संताजी घोरपडे यांनी पराक्रमाची शर्त केली, आपलं शौर्य एवढं वाढवलं, मोगल सुद्धा संताजी आणि धनाजी यांचे जर कधी नाव ऐकलं तर ते घाबरून उठत होते. मित्रांनो, संताजी घोरपडे हेच होते की जेव्हा औरंगजेबाला वाटलं होतं की संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य मावळे हे कुठं ना कुठं कमकुवत होतील, परंतु त्याच वेळेस संताजी घोरपड्यांनी औरंगजेबाच्या छावणीचा कळस कापून हेच औरंगजेबाला दाखवून दिलं होतं की मराठ्यांचं जे शौर्य आहे ते अजून संपलेलं नाहीये आणि जी मोगलांच्या मनामध्ये भीती होती ती घालून आलेले हेच ते संताजी घोरपडे. मित्रांनो, साताऱ्याचा किल्ला म्हणजे अजिंक्य तारा तो मराठ्यांच्या ताब्यामध्ये होता आणि मित्रांनो तो जिंकण्यासाठी हाच सर्जा खान त्याला वेढा देऊन बसलेला होता. मित्रांनो, त्याचा वेढा मोडण्यासाठी संताजी घोरपडे आपले काही मावळे घेऊन त्यावरती चालून जातात आणि मित्रांनो तेथेच मग घनघोर युद्ध चालू होतं. आणि जेव्हा युद्ध चालू होतं तर सर्जा खानाला असं वाटतं की संताजी घोरपडे व त्यांचे जे मावळे असतील ते कुठं ना कुठं तरी हरताय, कारण संताजी घोरपडेंनी आपल्या मावळ्यांना पळतीचा प्रवास करण्यासाठी सांगितलं होतं. आणि मित्रांनो, मग सर्जा खानाच्या आदेशावरून सर्जा खानाचं जे मोगली सैन्य होतं ते मराठ्यांचा पाठलाग करू लागलं, कारण की येथे सुद्धा संताजी घोरपड्यांनी गनिमी काव्याचा उपयोग केलेला होता. आणि मित्रांनो, जेव्हा सर्जा खानाचं जे सैन्य होतं ते मराठ्यांमागे पळू लागलं तेव्हाच नव्या दमाची नवी तुकडी ही सर्जाखानाच्या सैन्यावरती आक्रमण करून येते. वरती अजिंक्य ताऱ्यावरती असलेली जी मराठ्यांची तुकडी होती ती सुद्धा गडाच्या खाली येते आणि या सैन्यावरती आक्रमण करू लागते. त्याचा जो जनानखाना होता त्यातील ज्या स्त्रिया असतील, व्यक्ती असेल, त्यांना उचलून गडावरती नेलं जातं. जी नव्या दमाची दुसरी तुकडी आहे ती मोगलांना मोठ्या प्रमाणामध्ये कापणं चालू करते आणि दुसऱ्या ठिकाणी ती संताजी घोरपडे त्यांची सुद्धा तुकडी ही सर्जाखानावरती तुटून पडते. सर्जाखान यावरती बाणांचा वर्षाव होतो, तलवारी भाले यांचा वर्षाव होतो आणि जखमी झालेला हा सर्जाखान हत्तीच्या खाली पडतो आणि मित्रांनो गुडघे टेकायला तो भाग पडतो. त्यावेळेस मराठ्यांच्या हाती खूप मोठी संपत्ती ही लागलेली, कित्येक सारे उंट, कित्येक सारे घोडे, खजिना हा मराठ्यांच्या हाती लागतो. आणि मित्रांनो त्यावेळेस सर्जाखान हा आपल्या जीवनदानाची भीक मागतो आणि मित्रांनो त्यावेळेस 1 लाख होन एवढी खंडणी घेऊन मराठे मग सर्जाखानाला जीवनदान देतात. आणि मित्रांनो ही बातमी पुढे औरंगजेबाला समजल्यानंतर औरंगजेब डायरेक्ट सर्जाखान ज्याची तो वाहवाह करत होता त्यालाच आपल्या दरबारामध्ये येण्यासाठी बंदी सुद्धा घालतो. असा एवढा अपमानजनक पराभव हा सर्जाखानाचा संताजी घोरपडे व मावळे करतात. असे हे पराक्रमी संताजी घोरपडे होते मित्रांनो. त्यांचा पराक्रम आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघितला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये संताजी घोरपडे यांचा मृत्यू कसा घाताने झाला हे आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा आणि जर कधी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.